नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं तयारी करत आहोत Ksagar पब्लिकेशनतर्फे. लेक्चर सिरीज तुमच्यासाठी पूर्णपणे मोफत आहे. बुक रिव्ह्यू सिरीजमध्ये जिऑग्राफीचे आपले बरेच बुक्स रिव्ह्यू करून झालेले आहेत, पण जो जिऑग्राफी ऑप्शनलचा पार्ट आहे किंवा तुमच्या जी एस पेपरमध्ये असेल तर मॅप रिडिंगला खूप जास्त महत्त्व आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर सिलेबस चेक केला असेल तर सिलेबसमध्ये तुम्हाला स्पेशली नोट करून दिलेलं आहे की नकाशावरती आधारित क्वेश्चन राहतील. ठीक आहे, ओके. तर याच्यामध्ये करंट अफेअर्सचा रोल पण तितकाच महत्त्वाचा राहतो, पण करंट अफेअर्समध्ये जे काही न्यूज असतात तर त्याच्याशी रिलेटेड जो स्टॅटिकचा भाग आहे तो आपला एक ऑथेंटिक बुकमधून कव्हर झाला पाहिजे. तर जगाचा भूगोल असेल, भारताचा भूगोल असेल, तुम्हाला मॅप जो आहे त्याचा करावाच लागेल. ठीक आहे, तर माजिद हुसेन सरांच्या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण पाठीमागे घेतला. आज आपण जिऑग्राफी थ्रू वर्ल्ड मॅप सिद्धार्था सरांचं जे पुस्तक आहे या पुस्तकाचं इथं बुक रिव्ह्यू आपण घेतोय आणि डेफिनेटली मॅपसाठी जे क्वेश्चन राहतील त्याच्यासाठी ही पुस्तकं वन स्टॉप सोल्युशन आहेत. नक्कीच तुम्ही पुस्तकं वापरा आणि तुमची तयारी इथं परिपूर्ण बनवा. ठीक आहे, पुस्तक मागवण्यासाठी तुम्हाला जायचं आहे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती, एम पी एस सी सेक्शनमध्ये जावा, तिथं तुम्हाला जी एस पेपर एकमध्ये जावा किंवा जिऑग्राफी ऑप्शनमध्ये जरी तुम्ही गेलात ना तरी इथं तुम्हाला जिऑग्राफीचे सगळे पुस्तकं मिळून जातील, जसं की जिऑग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड. ठीक आहे, इंडियाचं पण पुस्तक एक असं आहे. तर ही दोन्ही पुस्तकं तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, कारण का आपल्याला काय वाटतं की आपण प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगते की विद्यार्थ्यांचा ग्रह काय आहे माहिती का, की गुगल सर्च करून आम्हाला सगळी माहिती मिळते, आम्हाला पुस्तक वाचायची काय गरज आहे. तर हे चुकीचं आहे. पुस्तकामधून काय करायचं हे पटकन लक्षात येतं, गुगलवरती तुम्हाला अफाट इन्फॉर्मेशन मिळते, त्याच्यातून काय करायचं आणि काय सोडून द्यायचं हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि तेवढा वेळ आपल्याकडं नाही. सो आपल्याला ही पुस्तकं वापरायची आणि आपली जी तयारी आहे ही परिपूर्ण करायची. ठीक आहे, ओके. तर या पुस्तकामधून नक्की आपल्याला काय शिकायला मिळणार आहे ते आपण बघूया. ठीक आहे, जिऑग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड, केंद्रीय लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग आणि जर तुम्ही पदवी परीक्षा वगैरे देत असाल, भूगोलाचा तुम्ही अभ्यास करत असाल तिथं, तर इथं इतर परीक्षांसाठी सुद्धा हे पुस्तक नकाशांच्या माध्यमातून जगाचा भूगोल तुम्हाला इथं शिकवला जाणार आहे. तर मूळ लेखक आहेत के सिद्धार्था, एस मुखर्जी सर, मराठी अनुवाद केला आहे श्रीकांत गोखले सरांनी, Ksagar publication. ठीक आहे, ओके. तर हे पुस्तक आपल्याला आन्सर रायटिंगसाठी पण उपयोगी पडणार आहे, जे स्पेशली जी लोकं जिऑग्राफी ऑप्शनल ठेवत आहेत त्यांच्यासाठी तर खूप मोठं हे पुस्तक एक आदर्श ठरणार आहे. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं स्टेप बाय स्टेप आपण बघूया इंडेक्स या पुस्तकाची.
बघा, अनुक्रमणिका आहे तुमच्यासमोर. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला डायरेक्ट स्टार्ट नाही केलेलं खंड वगैरे, तर त्यांनी आधी जगातील खंड तुम्हाला दिलेले आहेत. जगातील खंड असतील किंवा जगातील मुख्य समुद्र आहे, जगातील महासागर आहेत. आता याच्यावरती ॲन्सर रायटिंग सिरीज आपली चालूच आहे, ठीक आहे, ओके. तर जगातील खंड आहेत, जगातील महासागर आहेत, जगातील मोठी वाळवंट आहेत, जगातील महत्त्वाची पर्वत शिखरे आहेत. तर याच्यामध्ये विभाग एकमध्ये तुम्हाला जगाची ओळख दिलेली आहे. लक्षात आलं, जगाची ओळख दिली, जे की खंड असतील, मुख्य समुद्र, मोठी वाळवंट कोणती आहेत, जगातील महासागर कोणते, समुद्र आणि महासागर डिफरन्स आहे, बरोबर. जगातील महत्त्वाची पर्वत शिखरं असतील. तर हा जो पार्ट आहे हा पार्ट तुमचा विभाग एकमध्ये कव्हर होतो, ठीक आहे. विभाग दोनमध्ये जर तुम्ही बघितलं तर उत्तर अमेरिका, ओके, विभाग दोनमध्ये उत्तर अमेरिका इथून तुमचं स्टार्ट होतो जगा, म्हणजे इथं जे तुम्हाला दिले पहिला जगातील खंड कंप्लीट होतील, मग महासागर, समुद्र, वाळवंटे आणि पर्वत शिखरे. तर याच्यामध्ये उत्तर अमेरिका खंडाबद्दल तुम्हाला विभाग दोनमध्ये माहिती दिलेली आहे. सेकंड इथं तुम्हाला कॅनडा राजकीयमध्ये ब्रिटिश कोलंबिया आहे, मिनिटोबा आहे, क्युबेक आहे, न्यू फाउंडलँड आहे, नॉर्थ वेस्ट टेरिटरी आहे. तर हे सगळं मॅप थ्रू तुम्हाला इथं दिलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे याच्याशी रिलेटेड जर तुम्हाला काही क्वेश्चन विचारला तर तिथं मॅपमध्ये तुम्हाला म्हणजे स्पेशली ऑप्शनलसाठी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी मॅप ड्रॉ करावाच लागतो, तर तिथं एक्स्ट्रा मार्क आपल्याला पे होतात, ठीक आहे, ओके. अल्बर्टा आहे, सास्काचेवान आहे, नोवा स्कॉटिया आहे, ऑन्टेरिओ आहे, प्रिन्स एडवर्ड आयलँड आहे. आता हे कॅनडा राजकीयमध्ये हाच पार्ट इम्पॉर्टंट आहे, हे आपल्याला पुस्तक वाचल्याशिवाय कळत नाही. आणि जेव्हा आपण ॲन्सर रायटिंग, आता ॲन्सर रायटिंग सिरीजचे लेक्चर्स अपलोड व्हायला चालू होतील, एखादं सेशन मी लाईव्ह पण घेईन, तर तिथं तुमच्या लक्षात येऊन जाईल, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर थर्ड टॉपिक इथं येतं तुमचा अमेरिकेची संयुक्त संस्थाने राजकीय, ओके. याच्यामध्ये British Columbia, Washington, Oregon, Montana, Wyoming, Ohio, Alberta आहे, कॅलिफोर्निया आहे, इंडियाना आहे, विस्कॉन्सिन आहे, New York, Texas, Alaska, Hawaii, Alabama, Pennsylvania, Minnesota. तर हे सगळं तुम्हाला राजकीयमध्ये कव्हर करायचं आहे. आता हे जर आपण नाही कव्हर केलं आणि जर आपण न्यूजपेपर फॉर एक्झाम्पल बघा, तुम्हाला टेक्सासबद्दल एखादी न्यूज आहे, ठीक आहे, ओके, तिथे काहीतरी घडलं आहे. जर तुम्ही अमेरिका संयुक्त संस्थाने राजकीय जर मॅपच तुम्ही अभ्यासला नसेल तर तुम्हाला लक्षात येईल का की बाबा टेक्सास या या भागामध्ये येतो, बरोबर. सिम्पल गोष्ट आहे. त्याच्यामुळं मॅप रिडिंग आपल्याला परफेक्टच करायचं आहे. त्याच्यानंतर उत्तर अमेरिकेची प्राकृतिक आणि भौगोलिक ओळख. आता हे झालं राजकीय, ओके, जसं आपण महाराष्ट्र राजकीय, महाराष्ट्र प्राकृतिक किंवा भारत राजकीय, भारत प्राकृतिक बघतो, तशाच पद्धतीनं आपल्याला इथे काय करायचं आहे, जगाचा अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. उत्तर अमेरिकेची प्राकृतिक आणि भौगोलिक ओळख याच्यामध्ये महत्त्वाचे सागर आहेत, उपसागर आहेत, आखाते आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाची बेटे, महत्त्वाची सरोवरे आहेत, महत्त्वाच्या सामुद्रधुनी आहेत, ग्रेट लेक्स आकारमानाच्या क्रमाने आहेत. तर याच्यावरती जर न्यूज असेल तर डेफिनेटली तुम्हाला मॅप रिडिंग खूप जास्त उपयोगी पडतं. ओके, तर कुठं तुम्हाला राजकीय आहे, कुठं भौगोलिक दिलेलं आहे हे तुम्ही बघून घ्या, कारण हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जी एस पेपर एकमध्ये जरी जास्त मॅप काढावे लागत नसतील तरीसुद्धा जिथं गरज आहे तिथं मॅप काढावे लागतातच. ओके, त्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं उत्तर अमेरिकेमधल्या महत्त्वाच्या नद्या असतील, उत्तर अमेरिकेतील महत्त्वाच्या पर्वतरांगा आहेत, कॅनेडियन शिल्ड असेल किंवा ॲपलेशियन पर्वत प्रणाली आहे, महत्त्वाचे द्वीपकल्प आहेत, तर याची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं दिलेली आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे मध्य अमेरिका, मेक्सिको, निकारागुआ असेल, कोस्टारिका असेल, होंडुरास आहे, एल साल्वाडोर आहे, पनामा आहे. त्याच्यानंतर कॅरिबियन बेटाशी रिलेटेड क्वेश्चन खूप विचारलेले आहेत. बहामा, डोमिनिकन गणराज्य, हैती, बर्म्युडा ट्रायंगल, प्युर्टोरिको आहे, अटलांटिक महासागरातील बेटे आहेत, क्युबा, जमैका, बर्म्युडा ट्रायंगल्सबद्दल तुम्ही ऐकलं असेल, नेदरलँड्स आहे, त्रिनिदाद आहे. तर नेहमी काही ना काही न्यूजमध्ये चालूच असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे इथं माहिती पाहिजे. त्याच्यानंतर दक्षिण अमेरिका. आता इथं दक्षिण अमेरिका आधी त्यांनी राजकीय कंप्लीट केलं आहे. ठीक आहे, Brazil, Paraguay, Uruguay, Peru, Guyana, French Guiana असेल, Bolivia, Chile, Ecuador, Argentina, Suriname, Colombia. जसं की आता रशिया युक्रेन वॉर तुम्ही वाचताय, बरोबर. रशिया युक्रेन वॉरवरती जेव्हा क्वेश्चन विचारला जाईल तेव्हा तुम्हाला बऱ्यापैकी मॅप्सची माहिती असली पाहिजे. ओके, जरी तिथं समजा ड्रॉ करायचा चान्स नसला तरी तुम्हाला ते कुठं आहे, काय आहे, कुठलं लोकेशन ते तरी ॲटलिस्ट माहीत असलं पाहिजे. तर याच्यामध्ये हा सगळा पार्ट कव्हर होतो ते तुम्हाला दिले. त्याच्यानंतर दक्षिण अमेरिकेमध्ये प्राकृतिक आणि भौगोलिक पार्ट तुमचा आधी राजकीय पार्ट कव्हर केलेला आहे, नंतर प्राकृतिक आणि भौगोलिक पार्ट कव्हर केलेला आपल्याला दिसून येतो. याच्यामध्ये महत्त्वाची आखाते आहेत, द्वीपकल्प आणि सामुद्रधुनी आहेत, महत्त्वाची सरोवरे आणि बेटे असतील, दक्षिण अमेरिकेतील महत्त्वाचे नदी खोरे आहेत, ॲमेझॉन नदीचं खोरं, मॅगडेलना नदीचं खोरं, पश्चिमी पर्वत आहेत, गयाना उच्चभूमी असेल, ओरिनोको नदीचं खोरं आहे, मॅगडालेना आहे, ब्राझीलची उच्चभूमी आहे, ज्याच्याबद्दल वारंवार क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके. तर हा सगळा पार्ट तुमचा पुस्तकामधून कव्हर होतोय. त्याच्यानंतर बघा तुम्हाला पठारांबद्दल खूप वेळा क्वेश्चन आलेले आहेत, तुम्ही आठवा प्रिलिमला आपण आलेले आहेत आणि मेन्स अँसर रायटिंगमध्ये काही क्वेश्चन मी घेतलेत, अजून ते सेशन अपलोड झालेले नाहीत, पण पठारांबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे, जसं की खनिजांबद्दल विचारलेलं आहे, छोटा नागपूरचं पठार आहे, काय कॉन्ट्रीब्युशन देतं वगैरे, किंवा जगातील पठारांबद्दल तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो, तेव्हा तिथं या मॅप रिडिंगचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होऊन जाईल. तर बोलिव्हियातील पठार किंवा किंवा अल्टिप्लॅनो. ओके, त्याच्यानंतर ग्रान चॅको, ॲटाकामा वाळवंट आहे, पंपा आहे, पॅन्टागोनिया पठार आहे. तर याच्यावरती वारंवार क्वेश्चन रिपीट झालेले आहेत. त्याच्यानंतर विभाग चौथा येतो आफ्रिका. याच्यामध्ये आपण आफ्रिका राजकीय आधी इथे कंप्लीट केलेलं आहे. मोरोक्को, अल्जेरिया याच्या सगळ्याच्या लोकेशन तुम्हाला लक्षात ठेवायच्यात, मॅपमध्ये तुम्हाला ड्रॉ करता आलं पाहिजे. ट्युनिशिया असेल किंवा समजा मोरोक्कोबद्दल एखादा क्वेश्चन आहे तर तुम्हाला ते मॅपमध्ये मोरोक्कोची लोकेशन दाखवता आली पाहिजे. तर हे कुठून तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल, पुस्तकातून होऊन जाईल. ठीक आहे, मग याच्यामध्ये तुम्हाला कांगो असेल किंवा पूर्वीचं नाव झैरे आहे, मोझांबिक, बोट्सवाना, म्हणजे शॉर्टकटमध्ये इथं काय दिलेलं आहे का नाही बघा. राजकीयमध्ये तुम्हाला सगळ्याबद्दल माहिती दिली आहे. टांझानिया आहे, बुरुंडी आहे, अंगोला आहे. तर असं नाही आहे की बाबा जे महत्त्वाचं आहे मादागास्कर, स्वा Swaziland, Nigeria, Zimbabwe, Congo, Kenya, सगळं तुम्हाला इथे राजकीय कंप्लीट करून दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आफ्रिका खंड प्राकृतिक आणि भौगोलिक आहे. याच्यामध्ये ब्राझील असेल किंवा बोलिव्हिया आहे, आफ्रिकेच्या सभोवतालचे समुद्र असतील, महासागर आहेत, खाड्या आहेत, महत्त्वाची आखाते आणि उपसागर आहेत, महत्त्वाच्या सामुद्रधुनी, सागर किनारे, आफ्रिकेतील खचदरी, सुएज कालवा, महत्त्वाची सरोवरे, महत्त्वाच्या नद्या ज्याच्यामध्ये नायजर नदी, ऑरेंज नदी, महत्त्वाची पर्वत आणि पठारे, त्याच्यानंतर झांबेझी आहे, लिम्पोपो नदी आहे आणि आफ्रिकेतील वाळवंटे. ठीक आहे, ओके. तर अशा प्रकारचे जे कंटेंट आहे हे कंटेंट आपल्या एक्झामसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. ॲन्सर रायटिंग जेव्हा मी घेईन तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खरंच पुस्तकामधून आपल्याला घेण्यासारखं खूप काही आहे आणि पुस्तक आपल्याला मॅप रिडिंगवरच्या क्वेश्चनसाठी वन स्टॉप सोल्युशन ठरणार आहे. ठीक आहे, ओके. जस्ट एक मिनिट थांबा. बघा, नेक्स्ट पार्ट येतो युरोपचा. याच्यामध्ये जर आपण बघितलं, हां, युरोपमध्ये बघा, युरोपमध्ये आहे Iceland, Norway, Sweden, European countries ज्या आहेत ना पर्यटनासाठी फार फेमस आहेत, आपण ऐकलं असेल बरोबर. नॉर्वे आहे, स्वीडन आहे, फ्रान्स, विक व्हॅटिकन सिटी आहे, स्वित्झर्लंड ज्याला पृथ्वीवरचा स्वर्ग म्हटलं जातं, बेल्जियम, लक्झेंबर्ग आहे, त्याच्यानंतर Denmark, Finland, Spain, Portugal, Italy, Germany, Poland आणि नेदरलँड यांच्याबद्दल तुम्हाला इथं दिलेलं आहे. ब्रिटिश बेटे राजकीय, याच्यावरती तर फार क्वेश्चन येतात, लक्षात घ्या. ब्रिटिश बेटे, त्याचे प्रमुख राजकीय विभाग युनायटेड किंगडम असतील, वेल्स आहे, त्याच्यानंतर स्कॉटलँड असेल, उत्तर आयर्लंड आणि बेलफास्ट आहे, लँकेशायर भागातील शहर आहे. तर कुठे ना कुठे ह्या न्यूज जर असतील ना तर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यानंतर रश रशियन राष्ट्रकुलातील देश का, आता तर रशियाबद्दल खूप न्यूजमध्ये आहे. रशिया व्हिसा फ्री, तुम्ही रशियामध्ये पर्यटनासाठी जाऊ शकता, खूप मोठी अचिव्हमेंट आहे ही आपल्या सरकारची.
तर रशियन राष्ट्रकुलातील देश रशिया, मॉस्को, गॉर्की प्रदेश असेल, उरलचा औद्योगिक भाग आहे, प्रशांत महासागरच्या किनाऱ्यालगतची शहरं, कुजबास विभाग आहे, युक्रेन वॉरमुळं हे पण जास्त चर्चेमध्ये आहे. ठीक आहे, ओके. युरोप भौगोलिक आणि प्राकृतिकमध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासायचे आहेत महत्त्वाची आखाते आणि उपसागर, महत्त्वाचे समुद्र, राहीन नदी असेल, महत्त्वाचे द्वीपकल्प आहेत, महत्त्वाच्या सामुद्रधुनी, युरोपमधील महत्त्वाच्या नद्या आणि महत्त्वाच्या पर्वतरांगा. ठीक आहे, ओके. प्रत्येक खंडातल्या महत्त्वाच्या पर्वतरांगांवरती, नद्यांवरती क्वेश्चन येतात. नेक्स्ट बघा, नेक्स्ट याच्यामध्ये पुढचा विभाग तुम्हाला दिलेला आहे ऑस्ट्रेलिया आणि प्रशांत महासागरीय बेटे. ठीक आहे, याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया प्राकृतिक तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर पश्चिम आणि पश्चिम आणि पूर्व ऑस्ट्रेलिया आहे, पश्चिम ऑस्ट्रेलिया, दक्षिण Australia, New South Wales, Victoria. त्याच्यानंतर नॉर्दर्न टेरिटरी आहे, पूर्व ऑस्ट्रेलिया आहे, क्वीन्सलँड आहे आणि टास्मानिया आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर येतो न्यूझीलंडचा भाग, त्याच्यानंतर प्रशांत महासागरीय बेटे, याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोनेशिया जी छोटी बेटं आहेत, पॉलिनेशिया अनेक बेटांचा समूह आहे. त्याच्यानंतर विभाग सातवा येतो अंटार्क्टिका खंड, याच्यामध्ये ध्रुवीय महासागरीय प्रदेश आहे. क्लायमेटॉलॉजीशी रिलेटेड काही न्यूज असतील तर हा भाग तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडतो. त्याच्यानंतर विभाग आठवा आहे आशिया, तर इथं त्याच्यानंतर आशिया, त्याच्यानंतर चीन, याच्यामध्ये एक पंचमांश मानवी निवास असलेला देश, तियानिन बीजिंग भागातील शहरं असतील, मांचुरियन मैदानातील मुकडेन त्रिकोणातील महत्त्वाची शहरं आहेत, हाँगकाँग, तैवान आणि मकाव. ठीक आहे, ओके. हा पार्ट तुम्हाला इथं अभ्यासायचा आहे. त्याच्यानंतर जपान, त्याच्यानंतर जपान, त्याच्यानंतर उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, त्याच्यानंतर आग्नेय आशिया, आग्नेय आशियामध्ये तुम्हाला Indonesia, Sumatra, Singapore, Philippines, Cambodia, Myanmar, Java बेट आहेत, कालीमंतन आहे, ब्रुनेई, व्हिएतनाम, मलेशिया, थायलंड यांच्याबद्दल अभ्यासायचा आहे. त्याच्यानंतर पश्चिम आशिया राजकीयमध्ये तुर्कस्तान, लेबनन, जॉर्डन, त्याच्यानंतर इराक आहे, Saudi Arabia, Qatar, Yemen, Kuwait, Iran, तर एच अरब युनायटेड अरब एमिरेट्स असेल, यांच्याबद्दल क्वेश्चन विचारलेले आहेत अगोदर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकामध्ये शेवटच्या पार्टमध्ये विषयनिहाय तक्ते, नकाशे आणि आलेख दिले जे की खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत आपल्या ॲन्सर रायटिंगसाठी. ठीक आहे, तर जगामधले वार्षिक पर्जन्याचं वर्गीकरण आहे, जगातील हवामान विभाग आहेत, मानवी व्यवसाय आहेत, अटलांटिक महासागरीय प्रमुख सागरी प्रवाह आहेत, जगातील प्रमुख सागरी मार्ग आहेत, लोकसंख्येचं वितरण आणि घनता तुम्हाला दिली इथं, आलेख आणि नकाशा आणि तक्ते आहेत. ठीक आहे, जगातील नैसर्गिक वनसंपत्ती आहे, सागरी प्रवाह ज्याला आपण ओशन करंट्स म्हणतो, जगातील लोहमार्गाचं जाळं असेल आणि विश्वसूची तुम्हाला दिलेली आहे. तर परफेक्ट असं बुक आहे जे की सिलेबसमध्ये आपल्याला दिलेलंच आहे की नकाशावरती आधारित क्वेश्चन तुम्हाला तिथं विचारले जाणार आहेत. ठीक आहे, ओके. तर बुक रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणखी जे काही महत्त्वाचे पुस्तकं आहेत त्याचे रिव्ह्यू इथं तुम्हाला मिळून जातील. पुस्तक मागवताना जर काही अडचण आली तर तुम्ही पब्लिकेशनच्या नंबरवरती कॉल करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाची परचेस लिंक तुम्हाला मिळून जाईल. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.